संभाजीनगरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. संभाजीनगरच्या नानेगाव फाट्यावरती अपघात झालाय. कारची दुचाकीला धडक बसली आहे. अपघातामध्ये दुचाकीस्वार ठार झालेला आहे. महामार्गावरील नानेगाव फाटा इथली ही घटना आहे. कारची दुचाकीला धडक बसली आणि या अपघातामध्ये दुचाकीवरील एक जण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. संभाजीनगरच्या नानेगाव फाट्यावरती हा अपघात झालाय. अपघातामध्ये एक ठार झाला, एक गंभीर जखमी झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, नेमका अपघात कसा झालेला आहे आणि जो गंभीर जखमी झालेला आहे त्या संदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच आणि जर बघितलं Chhatrapati Sambhajinagar च्या पैठण पाचोड रस्त्यावरील हा अपघात झालेला आहे. नानेगाव फाटा या ठिकाणी जे आहेत हा दुचाकीस्वार हा पैठणहून खाजगी कार आटपून जे आहे ते दावरड या गावाकडे येत असताना समोरून एका आयसरने जे आहे ते त्याला जोरदार धडक दिली आहे आणि यामध्ये त्याच्या डोक्याला जो आहे तो गंभीर मार लागला होता आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता.
जी
त्याच्यासोबत असणाऱ्या मित्राला देखील गंभीर मार जो आहे तो लागलेला आहे. या अपघाताची माहिती जी आहे ती स्थानिक नागरिकांना मिळतात. त्यांनी तातडीने पाचोड येथील रुग्णालयात जे आहे उपचारासाठी दाखल केलं होतं. त्यातील एक जणाला मृत डॉक्टरांनी घोषित केलं आहे, तर दुसऱ्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी हलवलं आहे.
विजय, आरोपीवर काय कारवाई करण्यात येणार आहे?
मात्र जर पाहिलं या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील तपास जो आहे तो आता सध्या पाचोड पोलीस करताना पाहायला मिळत आहे आणि जी गाडी आहे ती गाडी देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतलेली, मात्र ड्रायव्हर जो आहे तो त्या ठिकाणाहून फरार झाल्याचं माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नानेगाव फाट्यावरती हा अपघात झालेला आहे. याच्यामध्ये एक जण ठार झालेला आहे. दुचाकीवर बसलेला एक जण ठार झालाय तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. या कारचा जो चालक आहे तो मात्र फरार आहे. मात्र पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. ज्यावेळी या अपघाताची माहिती मिळाली त्यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी या दोघांनाही रुग्णालयामध्ये दाखल केले. मात्र एकाचा जागीच मृत्यू झाला होता तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. संभाजीनगरच्या नानेगाव फाट्यावरती हा अपघात झालाय. कारची दुचाकीला धडक बसली आणि या अपघातामध्ये दुचाकीवरील एक जण ठार झालेला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे.